अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे दीप अमावस्या, सर्वात मोठी अमावस्या. प्रत्येक अमावस्याचं वेगवेगळं महत्त्व असतं, प्रत्येक अमावस्या वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते. तसंच ही अमावस्या दीप अमावस्या आहे आणि ही सुद्धा तितकीच मोठी आहे, तितकंच तिचं महत्त्व पण आहे. त्याच्यामुळे आपण ह्या अमावस्याच्या दिवशी काही अशा उपाय आहेत जे करायचे आहेत, पण असे काही गोष्टी आहेत त्या अजिबात करायच्या नाही आहेत. म्हणजे चांगलं आणि वाईट या दोन्ही गोष्टी आपल्याला त्या दिवशी टाळायच्या आहेत. तर त्या कोणत्या आहेत, काय करायचं त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याची व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सर्वप्रथम आपण जेव्हा अमावस्येच्या दिवशी आपलं घर स्वच्छ करत असतो, कारण घर स्वच्छ असेल तर कोणती निगेटिव्हिटी, नकारात्मकता आपल्या घरात येत नाही. काही अशा बिनकामाच्या वस्तू आहेत त्या घराच्या बाहेर काढायच्या आहेत. म्हणजेच काय तर बंद घड्याळ, फाटकी कपडी, तुटकी भांडी, आपण जे यूज करत नाही, आपल्या घरात विनाकारण असंच पडलेलं आहे, ते घरात अगोदर महिलांनो बाहेर काढा, कारण याने खूप जास्त निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये येत असते. अलक्ष्मीचा प्रवास आपल्या घरामध्ये होत असतो. त्याच्यामुळे ह्या वस्तू घरामध्ये ठेवायच्या नाही आहेत. जर खूपच महत्त्वाच्या असतील, म्हणजे आपला खूपच त्याचा जीव अडकलेला असेल तर रिपेअर करा आणि ते यूज करा, पण तुटल्या फुटलेल्या घरात ठेवू नका. त्याच्यानंतर आपल्या घरातली जाळी जळमटं घर स्वच्छ करायचं, देवघर अगोदर स्वच्छ करा, कारण श्रावण महिना सुरू होतोय आणि अतिशय पवित्र महिना आहे ह्यो. त्याच्यामुळे देवघर स्वच्छ करायचं, देवघरातले देवांचे वस्त्र वगैरे सगळं चेंज करायचं. त्याच्यानंतर दिवे आपल्याला घासायचे आहेत, कारण त्या दिवशी दिव्यांची पूजा करायची आहे. आता दिव्यांची पूजा आपल्याला सायंकाळच्या वेळेस करायची, त्याच्यामुळे दिवे व्यवस्थित घासून, जितके काही दिवे घरामध्ये आहेत ते सगळे घासून घ्यायचे, पुसून घ्यायचे व्यवस्थित. त्याच्यानंतर कणकेच्या दिव्याने आपल्याला त्याची पूजा करायची आहे. त्याच्यानंतर त्याच दिव्याने आपल्याला मुलांनासुद्धा ओवाळायचं आहे. त्याच्यानंतर आपल्या घराची नजर काढायची, गाड्यांचा उतारा काढायचा. त्याच्यानंतर व्यक्ती एखादा आजारी असेल त्याचा उतारा काढा, म्हणजे दृष्ट काढा त्याची पण. त्याच्यानंतर मोहरीचा जो उपाय आहे तो मी सांगितलेलाच आहे की हातात मोहरी घ्यायची, त्याच्यानंतर त्याच्यावर सेवा कालभैरव अष्टक वालका सुक्ताची घ्यायची, चौफेर आपल्या घरामध्ये ती टाकायची. याने कोणतीही नकारात्मकता, निगेटिव्हिटी आपल्या घरात येत नाही, आपल्या घराचं संरक्षण होत असतं. त्याची जी काही फरची आहे आपण गोमूत्र, खडा मीठ, हळद टाकून ती व्यवस्थित स्वच्छ पुसून घ्यायची, याने सुद्धा खूप आपल्याला फरक पडत असतो. या गोष्टी तुम्हाला आवर्जून त्या दिवशी करायच्या आहेत अमावस्येच्या दिवशी. त्याच्यानंतर अशा काही गोष्टी आहेत त्या करायच्या नाही आहेत. त्याच्यानंतर श्रावण महिना अतिशय पवित्र आणि महत्त्वाचा महिना आहे. सेवा, उपाय, उपासना, आराधनाचा तो महिना आहे. त्याच्यामुळे बघा आता श्रावण महिन्यामध्ये प्लीज कोणी जर नॉनव्हेज खात असेल तर अजिबात महिनाभर खायचं नाही आहे. घरामध्ये तुमच्या फ्रीजमध्ये अंडी वगैरे ठेवलेली असतील, काही असेल तर ते अगोदर बाहेर काढून फेका, कारण आपल्याला श्रावण महिन्यामध्ये आपल्याला त्याचं व्रत करायचं आहे, म्हणजेच त्याचं पालन करायचं आहे, ते अजिबात खायचं नाही आहे.
ज्याने आपले उपासना, आपली काही सेवा आहे त्याच्यात भंग होईल त्या अशा गोष्टी करायच्या नाही आहे. त्याच्यामुळे त्या घराच्या बाहेर काढा. त्याच्यानंतर काही गोष्टी आहेत त्या करायच्या नाही आहेत, अजिबात करायच्या नाही आहे. मग ह्या जर आपल्या आपल्या हातून जर घडल्या तर मग पूर्ण सेवेचं फळ आहे ते इतरांना मिळतं, आपल्याला काहीच त्याचं फळ मिळत नाही. मग सेवा करून काही उपयोग नाही. त्याच्यामुळे या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवायच्या आणि ही गलती किंवा ही चूक करायची नाही आहे. तर अमावस्याच्या दिवशी असं म्हटलं जातं की काळ्या शक्तीचा प्रभाव खूप जास्त असतो पृथ्वीवर आणि आपण कोणाच्या नजरेत आलो, कारण काय होतं की आजकाल कोणाला चांगलं चाललेलं जमत नाही, कोणाला चांगलं देखवत नाही. त्याच्यामुळे जवळचा व्यक्ती असो लांबचा असो, कोणाशी वाईट बोलायचं नाही आहे, कोणाशी वाईट, कारण कोणाशी म्हणजे असं भांडण होईल असं काही वागायचं नाही आहे. कारण अमावस्याच्या दिवशी केलेली किटकिट, केलेली भांडणं याचं जे काही निगेटिव्हिटी आहे ती आपल्यावर जास्त पडत असते आणि मग माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होत असते. मग अशा व्यक्तीच्या घरात आहे ना इतकी परिस्थिती बेकार होत असते की हो त्याचं नव्हतं होतं. त्याच्यामुळे सहसा किती घरामध्ये तापट व्यक्ती असो, कोणी तुमच्यासोबतचा तापट असो, सनकी असो, त्याच्यापासून थोडंसं लांब राहण्याचा प्रयत्न करा. स्वतःचा स्वभाव तसा असेल तर स्वतः मनावर कंट्रोल करा. कारण काय होतं ना, आपण बोलून जातो, आपलं म्हणजे होऊन जातं सगळं, पण नंतर त्याचा पश्चाताप आहे ना खूप जास्त आपल्याला भोगावा लागतो. त्याच्यामुळं कोणाशी वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी वाईट विचारसुद्धा करायचा नाही आहे, कमी बोलायचा प्रयत्न करायचा. त्याच्यानंतर कोणाच्या घरचं परान्न खायचं नाही आहे, कारण याचा जो दोष आहे ना तो खूप जास्त आपल्याला लागत असतो. मग आपण महिनाभर केलेली सेवा ती अमावस्येच्या दिवशी आपण कोणाच्या घरचं खाल्लं तर त्या व्यक्तीला ती सेवा लागून जात असते, आपल्या पदरी काहीच पडत नाही. त्याच्यामुळे कोणाचंच परान्न खायचं नाही आहे. बघा, सेवा तर आपली त्याच्या पदरी जातेच, पण त्याची जी काही निगेटिव्हिटी आहे, त्याची काही दोष आहेत ते आपल्याला लागत असतात. त्याच्यामुळे ह्या गोष्टी आहेत ना ह्या अजिबात करायच्या नाही, टाळायच्या. त्याच्यामुळं सांगते कोणाच्या म्हणजे घरी जायचं नाही, संवाद त्या दिवशी कमी साधायचा, कोणाशी संपर्क कमी साधायचा, जेणेकरून कोणाला जास्त बोलण्यात पण येत नाही आणि कोणाच्या घरचं खाण्यातसुद्धा येत नाही. त्या दिवशी जास्तीत जास्त माता लक्ष्मीच्या, भगवान विष्णूंच्या सेवा करायच्या, आपल्या घरासाठी उपाय करायचे, आपल्या परिवारासाठी उपाय करायचे, कारण त्याचं जे काही फळ आहे ते आपल्याला अधिक पटीनं मिळत असतं आणि आपलं संरक्षण होतं, आपलं घराचं पण संरक्षण होत असतं. त्याच्यामुळे ह्या काही वस्तू ह्या काही गोष्टी आहेत त्या करायच्या नाही आहेत, सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर पितृदोष घरात असेल तर पितरांसाठी पण एक दिवा आवर्जून लावा. म्हणजे महिलांनी हे घरातली कामं जे काय आहेत ना, हे उपाय जे आहेत ना महिलांनी करायचे आहे.
कारण पुरुष काय असतं की पुरुष ड्युटीला जातात, त्यांचे ते कामं करत असतात, महिला घरी असतात. पण मग ते उपाय सेवा जर केल्यानंतर आणि ती जिम्मेदारी महिलांची असते, त्याच्यामुळे हे जे जास्तीत जास्त काही उपाय सेवा आहे ते महिलांनी करा आणि आपल्या घरासाठी, आपल्या कुटुंबासाठी जास्तीत जास्त करायचा प्रयत्न करा. कारण हे उपाय सेवानं तुम्हाला त्याचं फळ हजारो लाखो पटीनं मिळणार आहे. कारण अमावस्या पण माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि त्या दिवशी गुरुपुष्यामृत योगसुद्धा आलेला आहे आणि तोसुद्धा माता लक्ष्मीला समर्पित आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त माता लक्ष्मीच्या, भगवान विष्णूंच्या सेवा करायचं, याचं फळ अधिक पटीनं मिळतं आपल्याला आणि आपली आर्थिक परिस्थिती सुधारते. जे काही घरामध्ये आर्थिक संकट असेल ते दूर होत असतं, घरात पैसा टिकून लागतो, माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा होते, चिरकाल लक्ष्मी आपल्या घरात नांदत असते. आणि घरातल्या कुलस्त्रीने ह्या माता लक्ष्मीच्या सेवा केल्या ना की लक्ष्मीला आव्हान जर केलं ना तर लक्ष्मी आपल्या घरामध्ये येतेच, तिला आल्याशिवाय काही पर्याय नसतोच. त्याच्या मनोभावे माता लक्ष्मीची सेवा करायची, तिला आव्हान करायचं, कुंकुमार्चनची सेवा करा. भरपूर अशा माता लक्ष्मीच्या सेवा आहेत, त्या आपल्याला जितक्या होतील तितक्या करायचा प्रयत्न करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.